कोल्हापूरसाठी न्यायाची मोठी विजय घोषणा. कोल्हापुरात उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच मंजूर झाल्याच्या ऐतिहासिक निर्णयाचे इचलकरंजीत श्री शंभूतीर्थ चौक येथे आमदार डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत साखर वाटून जल्लोषात स्वागत करण्यात आले. या महत्त्वपूर्ण निर्णयाने कोल्हापूरकरांच्या दीर्घकालीन मागणीला न्याय मिळाला असून महायुती सरकारने दिलेल्या वचनपूर्तीचा विश्वास आणखी दृढ झाला आहे. यावेळी भाजपाचे पूर्व मंडल अध्यक्ष श्रीरंग खवरे, पश्चिम मंडल अध्यक्ष श्रीकांत मोहिते व ग्रामीण मंडल अध्यक्ष बाळासाहेब माने व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. सत्याचा साक्षीदार न्यूज नेटवर्क, इचलकरंजी न्यूज नव्हे, सत्याचे निर्भीड शस्त्र.